नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या S K Tailor YouTube चॅनलवर. तर आज आपण गोपी गाई बाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. गोपी बाही बनवत असताना आपल्याला वरून चार इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. चार पाच सहा इंचापर्यंत आपण एक्स्ट्रा इथं घेऊ शकतो आणि इथून खाली आपल्याला आपली बाही टाकायची असते. तर हे एक्स्ट्रा घेऊन झाल्यानंतर आता आपल्याला आपली बाही माझी इथं पाच इंचाची आहे, तर पाच इंचावर एक खून करून घेते. पाच इंचावर एक खून करून घेतल्यानंतर आपल्याला इथनं खाली चार इंचावर एक खून करून घ्यायची आणि हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हा बॉक्स बनवून झाल्यानंतर इथून खाली आपल्याला आपली बाही टाकायची. माझी बाही इथं नऊ इंचाची आहे आणि खालच्या बाजूला मी अडीच इंचानं बाही डाऊन करते. अडीच तीनपर्यंत करू शकतो, पण अडीच इंचावर मी इथं डाऊन करते आणि वरती दीड इंचाचं शिलाई मार्जिन टाकते. शिलाई मार्जिन टाकल्यानंतर आपल्याला आपल्या बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढच्या मोंड्याला आपल्याला इथं आकार द्यायचा नाही. पुढचा मोंडा नाही कट केला तरी चालतो आणि जरी करायचा असेल तरी आपण शिवताना करू शकतो. तर आता आपण आखल्याप्रमाणे पेपर कटिंग करून घेऊ. जसं आखलेलं आहे तशी पेपर कटिंग आपण करून घेऊ. ही झाली आपली पेपर कटिंग तयार. वरती चार इंच सोडलेले आपण आणि जे एक्स्ट्रा सोडलेले आहे तिथं आपण असे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला चुना टाकताना लक्षात येईल. तर इथं माझा ऑर्गेन्झाचा कपडा आहे, त्यावर मी कटिंग केलेला पेपर कट ठेवत आहे आणि माझा कपडा इथं जास्त असल्यामुळे मी एक इंच वरती एक्स्ट्रा सोडते आहे. जर आपला कपडा एक्स्ट्रा असेल आणि आपल्याला चुना जास्त पाहिजे असतील तर आपण पाच सहा वर ठेवू शकतो. आणि आता पेपर कट जसा आहे त्याप्रमाणे आपल्याला कपड्याची कटिंग करून घ्यायची. ही कटिंग करून घेतल्यानंतर आपण जिथं खुणा करून घेतलेले आहेत, जिथून आपण एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे तिथं असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे. आपण आता या ऑर्गेन्झाच्या कपड्याला सॅटिन लावणार आहोत. हा कपडा सॅटिनवर ठेवून आपण जशी आहे तशी बाही कट करून घेणार आहोत.
ही झाली आपली सॅटिन आणि आपल्या ऑर्गेन्झाच्या कपड्याची बाहीची कटिंग तयार. तर आता आपण याला सॅटिन आणि ऑर्गेन्झाचा कपडा जोडून घेणार आहोत. ह्या ज्या आपण खुणा केलेल्या आहेत तिथं आपल्याला चुना टाकून घ्यायच्यात.
Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You, you, you can make me move. Can make me move. You, you, you can make me move. Can make me. You, you, you can make me move. Can make me so alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping.
तर ही झाली आपली गोपीबाही तयार.